नमस्कार, कलाकार कट्टा चॅनलवर तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सध्या सन मराठी वाहिनीवर सुरू असलेल्या जुळली गाठ ग या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री सावी म्हणजेच पायल मेमाने हिच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब करा. चला तर पाहूया पायल मेमाने म्हणजेच सावी हिची वैयक्तिक माहिती. पायलचा जन्म 2 मे 2001 रोजी झाला असून 2025 नुसार ती सध्या 24 वर्षांची आहे. ती पुण्याची रहिवासी आहे. डान्सिंगची तिला विशेष आवड असून ती एक उत्कृष्ट लावणी डान्सर म्हणून ओळखली जाते. इन्स्टाग्रामवर तिचे सुमारे 30,000 फॉलोवर्स आहेत. पायलचा अभिनय प्रवासही तितकाच प्रेरणादायक आहे. तिचे वडील संजय मेमाने हे छायाचित्रकार असल्यामुळे तिचं कलाक्षेत्राकडे आकर्षण वाढलं. सुरुवातीला तिला बराच संघर्ष करावा लागला. ती पुण्याहून मुंबईपर्यंत सतत ऑडिशन्ससाठी प्रवास करत असे. अखेर तिच्या मेहनतीला फळ मिळालं आणि कलर्स मराठीवरील लेक माझी दुर्गा या मालिकेत तिला पहिलं काम मिळालं. त्यानंतर ती सोनी मराठीवरील प्रतिशोध झुंज अस्तित्वाची या मालिकेत दिशाच्या भूमिकेत झळकली. सध्या ती सन मराठीवरील जुळली गाठ ग या मालिकेत सावीची भूमिका साकारत आहे. या मालिकेतील धैर्य आणि सावी ही जोडी प्रेक्षकांमध्ये विशेष लोकप्रिय झाली आहे. तर प्रेक्षकांनो, तुमची आवडती मालिका कोणती आणि कोणती जोडी तुम्हाला सर्वाधिक आवडते हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.